नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत 32 साईजचे कटोरी ब्लाऊजची कटिंग आणि आजपासून आपण कटोरी ब्लाऊजची सिरीज चालू करत आहोत. म्हणजे 32, 34, 36 आणि 38 या चार साईजचे मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचे पेपर कटिंग पूर्ण दाखवणार आहे आणि 32 साईजच्या एका ब्लाऊजची मी तुम्हाला याची स्टिचिंग दाखवणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही म्हणजे दुसऱ्या साईजचे जर कटोरीमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल ते तुम्ही कमेंट करून मला विचारा, त्याची रिप्लाय मी देईन तुम्हाला. ते बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण कटोरी 32 साईजच्या कटोरी ब्लाऊजची अगदी सविस्तर फॉर्म्युलासहित कटिंग बघणार आहोत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कुठल्या साईजला प्रॉब्लेम येणार नाही. ओके, आणि हा जो आज आपण कटिंग बघणार आहोत ते डीप गळ्यानुसार बघणार आहोत. ओके, चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला ब्लाऊजची मापं काय आहेत ते सांगते. तर इथे बघा, ब्लाऊजची आपली पूर्ण उंची आहे 13.5 इंच, छाती आहे 32 इंच, त्याचा चौथा भाग 8 इंच, कमर आहे आपली 27 इंच, तर त्याचा चौथा भाग येतो 6.75 इंच, बाही आहे आपली 4 इंच, दंडघेर आहे 12 म्हणजे त्याचा हाफ घ्यायचा आहे आपल्याला 6 इंच आणि जो आपला मुंडा आहे तो आहे 15, त्याचा हाफमध्ये येतं 7.5, पुढचा गळा आहे 5.5 आणि मागचा गळा आहे 10 इंच, म्हणजे जी खालची पट्टी तयार आहे ते आहे 3.5 इंच. ओके, आणि कटोरी आहे आपली 32 साईजसाठी 4.8. तर ही 4.8 ही कशी काढायची ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याचा फॉर्म्युला सांगणार आहे की प्रत्येक साईजनुसार तुम्ही कटोरी कशी काढायची, जेणेकरून तुमची जी कटोरी आहे ती एकदम परफेक्ट बसणार आहे. आणि पाठीमागे डीप गळा असल्यावर तुम्हाला शोल्डर आणि मुंडा किती घ्यायचा तेही आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी डिटेल सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण सुरुवात करूया. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला उंचीचं मार्किंग करायचं आहे. तर आपल्या ब्लाऊजची उंची आहे 13.5, त्याच्यात 1 इंच प्लस करून इथं आपल्याला 14.5 इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे बघा 14.5 इंचावर असे दोन ठिकाणी मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे आपली लाईन आहे ती सरळ येते. ओके, त्याच्यानंतर इथं सरळ लाईन आखून घ्यायची. आता सरळ लाईन आखून झाल्याच्या नंतर आपल्याला इथं शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर आपला पाठीमागचा गळा 10 इंच आहे, म्हणजे डीप नेक आहे. 8 पेक्षा जर जास्त आपला पाठीमागचा गळा असेल तर तो डीप नेकमध्ये जातो. मग डीप नेक असल्याच्या नंतर आपल्याला 32 साईजसाठी इथं शोल्डर घ्यायचा आहे 5 इंच आणि इथे जर तुमचा पाठीमागचा गळा जर 8 इंच असता तर तुम्ही इथं शोल्डर 5.5 इंच घ्यायला लागेल तुम्हाला. ओके, तर इथं आपला डीप नेक आहे म्हणून इथं मी 5 इंच शोल्डर घेतला आणि आपल्याला मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंच. तेथे बघा मार्किंग करून घ्यायचं आणि इथं किती आपलं 5 इंच, तसं इथं पण 5 इंच आलं पाहिजे, कमी जास्त नाही होऊन द्यायचं. आणि इथे बघा अशा प्रकारे आपल्याला इथं सरळ लाईन आखून घ्यायची आणि इथं पण आपल्याला सरळ लाईन आखून घ्यायची आणि याच्यावर आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. ओके, तर आपली छाती आहे 32 इंच, त्याचा चौथा भाग किती येतो 8 इंच, मग बरोबर इथं आपल्याला 8 इंच मार्किंग करायचं आणि साईडला 2 इंच शिलाई मार्जिन. तुम्हाला जेवढं शिलाई मार्जिन घ्यायचं असेल तेवढं घेऊ शकता, 1.5 इंच 2 इंच. तर मी इथं 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. ते आणि इथं बघा आपला पाठीमागचा गळा डीप आहे, त्यामुळे इथं अर्धा इंच साईडला आपल्याला क्रॉस बॅक द्यायचा आहे. इथे बघा अशा प्रकारे अर्धा इंच क्रॉसमध्ये अर्धा इंच इथं घ्यायचं आणि इथं आपल्याला शोल्डरच्या लाईनला असं तिरके रेष मारून जोडून घ्यायचं आहे. तर इथे बघा तुम्ही व्हिडिओत बघू शकता त्याप्रमाणे तुम्हाला करायचं आहे.
तर इथे बघा अशा प्रकारे जोडून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला इथं आता मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर पाठीमागच्या मुंड्यासाठी आपल्याला इथं 1.25 इंचावर एक मार्किंग करायचं आहे. इथे बघा अशा प्रकारे 1.25 इंच मार्किंग करायचं आणि पुढच्या मुंड्यासाठी ह्या पाठीमागच्या मार्किंगपासून अर्धा इंच इथं आपल्याला पुढच्या मुंड्याचं माप टाकायचं आहे आणि इथं आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता मुंड्याचा आकार द्यायला कुठून चालू करायचा, आता इथे बघा आपण जो हा मुंडा घेतलेला आहे ना 5.5 इंच, त्याचा बरोबर इथं हाफ करून घ्यायचा. ओके, आणि इथून आपल्याला मुंड्याचा आकार द्यायला चालू करायचा आहे अशा प्रकारे. आणि पुढच्या मुंड्याचा पण आकार लगेच आपल्याला इथं देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघा, आणि पुढच्या मुंड्याचा आकार ही जी आपली पहिली लाईन आहे ना तिथून आपल्याला द्यायला चालू करायचा आहे. आणि इथून आपल्याला असं थोडंसं खाली घ्यायचं, म्हणजे आपला ब्लाऊज आहे तो फिटिंगला आपल्याला एकदम परफेक्ट असा बसतो. ओके, तर इथे बघा आता दोन्ही मुंड्याचा आपला आकार देऊन झालेला आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला इथं कमरेचं मार्किंग करायचं आहे. तर कमर आहे आपली 27 इंच, तर त्याचा चौथा भाग येतो 6.75 इंच, तर बरोबर इथं 6.75 इंचावर आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पाठीमागचा टक्स जो असतो त्याच्यासाठी आपल्याला इथे 1 इंच मार्किंग करायचं आणि 2 इंच जे आपण शिलाई मार्जिन घेतलं होतं तेवढं इथं जेवढं घेतलं तेवढंच इथं पण आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आणि ह्या ज्या दोन लाईनी आहेत त्या आपल्याला इथं जोडून घ्यायच्या आहेत. ओके, आता आपल्याला गळ्याचं मार्किंग करायचं आहे. तर इथे बघा तुमची शोल्डर पट्टी जेवढी पण तयार असेल त्याच्यात तुम्हाला 1 इंच किंवा 0.75 इंच ॲड करायचं आहे. तर इथे बघा माझी शोल्डर पट्टी आहे 2.25 इंचाची, त्याच्यात 0.75 इंच ॲड करून मी इथं 3 इंचावर मार्किंग करून घेत आहे. तुमची जेवढी पण असेल त्याच्यात 0.75 इंच तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी 3 इंच मार्किंग केलं आणि जो गळा आहे तो आपला आहे 2.25 इंच, सॉरी 2 इंच. गळ्याची रुंदी आहे आपली 2 इंच आणि आपला गळा आहे 5.5 इंच, त्याच्यात अर्धा इंच शोल्डरमध्ये शिलाईमध्ये जाणार आहे, त्याच्यासाठी अर्धा इंच वाढून घ्यायचं, म्हणजे इथं आपल्याला पुढच्या गळ्याचं मार्किंग करायचं आहे 6 इंच. ओके, तर इथं 2 इंच आहे, तर तुम्ही इथं खालच्या साईडला 2.5 किंवा 2.75 इंच पण इथं खालच्या साईडला वाढून घेऊ शकता. तर इथे बघा मी खालच्या साईडला 2.75 इंच गळ्याचं मार्किंग करून घेते आणि ही जी लाईन आहे ती अशी आखून घेते गळ्याची आणि आपलं खाली जो गळ्यासाठी वाढवलंय ना ते या दोन लाईन अशा जोडून घ्यायच्या. त्याच्यानंतर इथे बघा आपल्याला पुढच्या गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तिथे बघा पुढच्या गळ्याचा असा परफेक्ट आकार देऊन झालेला आहे. आता आपल्याला योगपट्टीसाठी मार्किंग करायचे, तर योगपट्टीसाठी आपल्याला इकडं हुकायच्या पट्टीला इथे बघा 3.5 इंच मार्किंग करायचं, 3.5 आणि इकडच्या साईडला 2.5 इंच.
आणि डायरेक्ट शेप देता येत नसेल तर दोन्ही पण साईडला इथं बघा अडीच अडीच इंचावर मार्किंग करून घ्यायचं, सरळ लाईन आखून घ्यायची आणि नंतर मग हा जो आपला जो योगपट्टीचा शेप असतो तो शेप देऊन घ्यायचा आहे. ते इथे बघा सरळ सरळ लाईन आखून घेतली. त्याच्यानंतर इथे बघा 3 इंचापासून इथं आपल्याला योगपट्टीचा शेप द्यायला चालू करायचा आहे. ते अशा प्रकारे आणि थोडंसं खालून आपल्याला इथं योगपट्टीचा शेप द्यायचा आहे, म्हणजे जी कटोरी आहे ना ते आपल्याला व्यवस्थित बसते अशा प्रकारे. ओके, आता मी तुम्हाला सांगते कटोरी नेमकी 4.8 कशी घ्यायची. तर इथे बघा आपली छाती आहे 32 इंच, तर 32 इंचाचा सहावा भाग करायचा. 32 इंचाचा सहावा भाग येतो 5.3, म्हणजे 5 इंच आणि 3 लाईन. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते, हे आहे 5 इंच आणि 1 2 आणि 3 लाईन, म्हणजे 5.25 इंचाच्या नंतर 1 लाईन, त्याच्यातून आपल्याला अर्धा इंच कमी करायचं आहे. तर ही 5.3 ही ऑड माप आहे म्हणून इथं आपण 5.25 इंच पकडायचं. त्याच्यातून आपल्याला हे आहे ना 0.5 म्हणजे अर्धा इंच कमी करायचं, तर आपली बरोबर कटोरी राहते 4.8. 4.8 म्हणजे कितीच 5 इंचाला 1 लाईन कमी. ओके, समजला? तर तुम्ही कुठल्याही साईजचा अशाच प्रकारे काढायचा आहे. समजा तुमची जर 34 साईज असेल तर त्याचा सहावा भाग काढायचा. तर 34 साईजचा सहावा भाग किती येतो त्याच्यानुसार पूर्ण आपल्याला कॅल्क्युलेशन करून इथं आपले जे कटोरीचं माप आहे ते इथं काढून घ्यायचं आहे. तर 34 साईजचा सहावा भाग येतो 5.5 इंच, त्याच्यातून अर्धा इंच मायनस करायचं तर आपली 34 साईजसाठी कटोरी येणार आहे 5 इंच. अशा प्रकारे सर्व साईजचे तुम्हाला इथं कटोरीचं माप काढता येतं आणि हाच फॉर्म्युला वापरून तुम्ही प्रत्येक साईजची कटोरी एकदम एक्झॅक्टली किती असते ते हे काढू शकता आणि हा परफेक्ट फॉर्म्युला आहे, याच फॉर्म्युलाचा वापर करून तुम्ही सगळ्या साईजची कटोरी काढायची आहे. ओके, तर इथे बघा बरोबर आपण 4.8 एवढं इथं आपण मार्किंग करून घेऊया, म्हणजे 5ला 1 लाईन कमी. इथे बघा अशा प्रकारे आणि सेम तसंच इथं पण आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे कटोरीचा आकार द्यायला आपल्याला इझी जातं. त्याच्यानंतर इथे बघा आपल्याला इथून जो पुढचा मुंड्याचा आकार आहे ना तिथून 2 इंचावर इथं असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता ही 2 इंच असं फिक्स नसतं, पण एक शेप देण्यासाठी आपल्याला पॉईंट भेटतात ना, त्याच्यामुळे मग इथं तुम्ही 2 2.25 येऊ शकतं. ही साईजनुसार आता कमी जास्त होत राहतं. समजा पाठीमागचा गळा कमी असेल तर इथं मुंड्याचं माप पण चेंज होत राहतं, मग इथं 2 2.25 किंवा 2.5 या 3 पैकी कुठलंही एक माप येतं. ओके, तर इथे बघा त्याच्यानंतर इथं आपलं जो गळ्याचं मार्किंग केलेलं आहे तिथून 1 इंच वरती इथे बघा अशा प्रकारे मार्किंग करायचं आणि हे जे पॉईंट आहेत आपण दिलेले ते असं परफेक्ट असं याला अगोदर असं डॉट डॉट देऊन आपल्याला कटोरीचा परफेक्ट असा शेप देऊन घ्यायचा आहे.
ओके, तर इथे बघा अशा प्रकारे कटोरीचा शेप देऊन झालेला आहे. आणि तुम्हाला कटोरीचा फॉर्म्युला समजला. आता आपली छाती आहे 32, त्याचा सहावा भाग काढायचा तर तो येतो 5.3, त्याच्यातून मायनस आपल्याला 0.5 करायचं तर आपली कटोरी येते 4.8, एवढीच आपल्याला कटोरी घ्यायची आहे. ओके, तर इथे बघा आता पूर्ण आपलं मार्किंग झालेलं आहे. मी तुम्हाला एकदा त्याचे माप समजावते. तर इथे बघा आपण शोल्डर घेतलेला होता 5 इंच, गळा घेतलेला आहे 2 इंच आणि डीप घेतलेला आहे 6 इंच, आपण मुंडा घेतलेला आहे 5.5 इंच, त्याच्यानंतर साईडला इथं 2 इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे. योगपट्टी पुढच्या साईडला आपण घेतलेली आहे 3.5 आणि पाठीमागच्या साईडला घेतलेली आहे 2.5 इंच, कटोरी आहे आपली 4.8 इंच. ओके, समजलं. आणि इथं खालच्या साईडला आपण घेतलेला आहे 2.8 म्हणजे 2.75 इंच आपण गळ्याची रुंदी घेतलेली आहे. तुम्ही इथं 2.5 इंच पण घेऊ शकता. तर इथे बघा आपलं आता कटोरीचं पूर्ण मार्किंग झालेलं आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. तर कटिंग करताना आपल्याला बघा इथून सरळ आणि हा जो पाठीमागचा मुंड्याचा आकार आहे तो कट करायचा आणि स्ट्रेट कट करून घ्यायचा आहे. आता इथे बघा गळ्याचं मार्किंग आहे, इथे आपल्याला नॉच देऊन घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पुढचा आणि पाठीमागचा गळा कट करायला सोपं जायचं. आणि इथंच आपली ही जी फिटिंगची लाईन आहे इथं पण आपल्याला एक नॉच देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघा आता बरोबर मधून आपण कट करून घेऊया, म्हणजे आपलं पुढचा आणि पाठीमागचा जे दोन्ही पार्ट आहेत ते वेगळे होतील. तर हा आहे आपला बॅक पार्ट. तर आता सगळ्यात अगोदर आपण बॅक पार्टचा गळा काढून घेऊया. तर इथे बघा आपण गळ्यासाठी मार्किंग केलेलंच होतं 2 इंच आणि खालची जी पट्टी आहे ती आपली 3.5 इंचाची आहे, त्याच्यात 0.75 इंच ॲड करून इथं 1.25 इंचावर मार्किंग करायचं, सॉरी 4.25 इंचावर मार्किंग करायचं. तुमची पट्टी जेवढीही असेल त्याच्यात तुम्हाला 0.75 इंच ॲड करून मार्किंग करायचं आहे, किंवा जर तुम्ही वरून गळा मोजलेला असेल समजा 10 असेल तर त्याच्यात अर्धा इंच ॲड करून इथं तुम्हाला त्याचं मार्किंग करायचं आहे 10.5 इंचावर. जेवढा पण तुमचा गळा असेल त्याच्यात अर्धा इंच ॲड करायचं, जे की आपल्याला इथं शोल्डर जोडण्यात जातं. तर इथे बघा खालच्या साईडला मी इथं 3 इंच घेते अशा प्रकारे आणि या दोन लाईनी आहेत ते आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत आणि इथं आपल्याला गोल गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. आता हा जो गळा आहे तो आपण कट करून घेऊया.
आता पाठीमागच्या टक्ससाठी मार्किंग करायचं आहे. तर इथे बघा टक्सचं मार्किंग करताना इथे बघा असं बरोबर आपल्याला कमरेचा जो भाग आहे तो हाफमध्ये असा फोल्ड करून घ्यायचा, इथे मार्किंग करायचं आणि जो टक्स आपण देणार आहोत तो देणार आहोत 4.5 इंचावर. तर इथे बघा अशा प्रकारे इथे आपल्याला 4.5 इंचावर मार्किंग करायचं, सरळ लाईन आखून घ्यायची आणि पाठीमागच्या टक्ससाठी आपण 1 इंच घेतलं होतं तर दोन्ही साईडला आपल्याला इथे बघा अर्धा अर्धा इंचाचा इथे टक्स द्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि लाईन आखून घ्यायची आहे. ओके, आणि इथे पण नॉच देऊन घ्यायचा, म्हणजे जेव्हा पण आपण ब्लाऊज पीसवर पेपर ठेवतो त्यावेळेस आपल्याला ह्या नॉचवर लगेच मार्किंग करता येतं. तर इथे बघा आपला बॅक पार्ट आता पूर्ण रेडी आहे. आता फ्रंट पार्टची कटिंग करून घेऊया. तर इथे बघा सगळ्यात अगोदर इथे आपल्याला गळ्याची कटिंग करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर योगपट्टी, आता पुढच्या मुंड्याचा आकार पण लगेच कट करून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे बघा आता सगळे पार्ट आपले इथं कट करून झालेले आहेत. ओके, तर आता ही जी आहे ती आपली कच्ची कटोरी आहे, याच्यात आपल्याला वाढीव कटोरी बनवायची आहे. तर आपण कटोरी कशी वाढवायची ते बघूया. तर इथे बघा सगळ्यात अगोदर ना ही जी कटोरी आहे ती जशी आहे तशीच आपल्याला ठेवून घ्यायची आहे. सरळ ठेवून जशी आहे तशी आपल्याला अगोदर मार्किंग करून घ्यायचं. आणि ह्या कटोरीचा मध्य काढताना इथे बघा अशा प्रकारे कटोरी फोल्ड करून इथे बघा कटोरीचा मध्य काढून घ्यायचा आहे. तर इथे बघा बरोबर असंही फोल्ड करून काढू शकता किंवा तुम्ही जी कटोरी ही घेतलेली आहे कटोरीचं माप आहे ना त्याचं बरोबर असं हाफ करून इथं पण तुम्ही बरोबर काढलं तरी पण तिथंच येतं. तुम्हाला जी पद्धती योग्य वाटेल त्यानुसार तुम्ही इथं काढू शकता. तर त्याच्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, इथे पुढच्या साईडला 1.5 इंच कटोरी वाढून घ्यायची आहे. इथे बघा 1.5 इंच मी मार्किंग केलं. त्याच्यानंतर आपली ही किती आहे ते मोजायचं. तर इथे बघा हे आहे आपलं 4.75 इंच. तर इथं आपल्याला हुकाची पट्टी जोडण्यासाठी इथं 0.25 इंच थोडीशी वाढून घ्यायचं. त्याच्यानंतर इथं किती आलं तर आपलं 4.75 इंच. तर इथून पण आपल्याला बरोबर 4.75 इंच जिथं येईल तिथंच मार्किंग करायचं आणि ही जी लाईन आहे ती इथं आखून घ्यायची आहे.
ओके, अशा प्रकारे. आणि हे दोन लाईनी आहेत त्या इथं जोडून घ्यायच्या. त्याचप्रमाणे आपल्याला इकडच्या साईडला पण 1.5 इंच वाढून घ्यायचं आहे. ते इथे बघा अशा प्रकारे 1.5 इंच मार्किंग करायचं आणि सरळ लाईन आखून घ्यायची. आणि वरच्या साईडला इथं आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे, जे की आपल्याला कटोरीचा साईड पार्ट असतो ना तो जोडण्यासाठी लागतो. अर्धा इंच नाही तर 3 लाईन एवढंच वाढून घ्यायचं, अर्धा इंच जास्त होतं. तर बघा इथे मी एवढं वाढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कटोरीचा शेप देण्यासाठी एक पद्धत सांगते मी तुम्हाला. इथं 1.5 इंच आहे ना, तर इथं थोडंसं वरती घेऊन इथं आपल्याला 1 इंच मार्किंग करायचं. त्याच्यानंतर इथे बघा अर्धा इंच आणि असं थोडंसं कमी घेत घेत आपल्याला कटोरीचा शेप द्यायचा आहे. आणि अगोदर असं डॉट डॉट देऊन शेप द्यायचा, म्हणजे आपल्याला समजतं की आपल्या कटोरीचा शेप परफेक्ट येतोय की नाही ते. ओके, त्याच्यानंतर बघा खालच्या साईडला पण आपल्याला इथं 1.5 इंच वाढून घ्यायचं आहे. तर इथे बघा बरोबर 1.5 इंचच आहे. त्याच्यानंतर हे जे दोन पॉईंट आहेत ते आपल्याला इथं असे जोडून घ्यायचे आहेत. ते थोडंसं क्रॉस झालेलं आहे इकडचं बघा, हे 4.5 भरतंय आणि हे 4.75 भरतंय, म्हणजे ही लाईन आपली थोडीशी क्रॉस झालेली आहे पाव इंच. तर इथे बघा ही 32 साईजची आपली वाढीव कटोरी तयार झालेली आहे. तर बघा इथे आपण 1.5 इंच वाढवलं, इथं खालच्या साईडला पण 1.5 इंच वाढवलेलं आहे, इकडच्या साईडला पण आपण 1.5 इंच वाढवलं. इथं वाढवलेलं आहे आपण फक्त 3 लाईन एवढं, म्हणजे अर्धा इंचाला अर्धा इंच पकडूया, 3 लाईन एवढं वाढवलं, थोडंसं कमी, अर्धा इंचाला 1 लाईन कमी. आणि इथं आपण वाढवलेलं आहे फक्त 0.25 म्हणजे पाव इंच वाढवलेलं आहे. अशा प्रकारे आपली ही वाढीव कटोरी तयार झालेली आहे. आता आपण याला कट करून घेऊया. तर इथे बघा अशा प्रकारे आपली कटोरी वाढून झालेली आहे. आता आपल्याला करायचं आहे टक्सचं मार्किंग. तर टक्सचं मार्किंग करताना इथे बघा असं बरोबर कटोरी मधोमध फोल्ड करून घ्यायची आणि इथे बघा आपल्याला 1.5-1.5 इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि उभा टक्स घ्यायचा आहे आपल्याला 2.5 इंच इथं अशा प्रकारे. आणि तुम्ही बघू शकता कटोरीचा शेप आपल्या एकदम असा परफेक्ट असा आलेला आहे. ओके, तर इथे बघा अशा प्रकारे ही आपली कटोरी पूर्ण कटिंग करून झालेली आहे.
आता डीप नेकमध्ये आपल्याला अजून एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे जास्त डीप नेक असल्यावर बघा आपला शोल्डर उतरतो. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला ही जी गळ्याची बाजू आहे ना तिथून आपल्याला 1.25 इंच इकडच्या साईडला मार्किंग करायचं आहे आणि इथून आपल्याला असं तिरकं क्रॉसमध्ये अशा बघा मार्किंग करून आपल्याला हे कटिंग करून टाकायचं आहे. आपल्याला इकडे शोल्डरच्या साईडला अजिबात कमी करायचं नाही, फक्त गळ्याच्या साईडला आपल्याला इथं 0.25 इंच कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एवढं दोन्ही पण पार्टमध्ये मी इथं कट केलेलं आहे. त्याच्यामुळे आपला पण शोल्डर अजिबात उतरत नाही किती डीप नेक असला तरी. ओके, तर इथे बघा पूर्ण आजच्या आपल्या 32 साईजच्या कटोरीची कटिंग झालेली आहे आणि योगपट्टीमध्ये आपल्याला खालच्या साईडने 0.75 इंच वाढून घ्यायचं आहे, जे की आपल्याला शिलाईसाठी लागणार आहे. तर आता आपण बाहीची कटिंग बघूया. तर बाही होती आपली 4 इंच. तर इथे बघा आपली बाही किती आहे 4 इंच, त्याच्यात 1 इंच प्लस करून इथं आपल्याला 5 इंच मार्किंग करून घ्यायचं आहे. ओके, तर बरोबर मी 5 इंचाचा इथं पेपर घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाहीची घडी किती टाकायची, तर इथे बघा सगळ्यात अगोदर आपण इथे एक 5 इंच मार्किंग करून घेऊया. तर इथे बघा एक 5 इंच इथे एक मार्किंग केलं. त्याच्यानंतर कॅप हाईट आपल्याला घ्यायची आहे 4 इंचासाठी 2.8 इंच. ओके, तर ती कशी काढायची ते याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगितलेले आहे की बाहीची घडी किती टाकायची आणि कॅप हाईट किती घ्यायची, प्रत्येक साईजनुसार वेगवेगळे असते. त्याचा एकदम डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला बाही कटिंगमध्ये कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. अगदी इझिली तुम्ही सर्व साईजची बाही कटिंग करू शकता. तर इथे बघा 2.8 इंच घेऊन मी इथं एक मार्किंग करून घेतलेलं आहे आणि ही आहे आपली कॅप हाईट. आता आणि आपल्याला मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर आपला मुंडा किती आहे 15 इंच, तर त्याचा अर्धा 7.5 इंच. तर इथे बघा जिथं आपण बाहीची उंची घेतली तिथून आपल्याला 7.5 इंच बरोबर इथे बघा बरोबर 7.5 इंच इथं पकडलं. त्याच्यानंतर आपला टेप ह्या लाईनला जिथं पण टच होईल तिथं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं. ओके, मग तुमचा किती पण असू द्या, आता कमी साईज 7.5, हेवी साईज जसं होईल तसं 8, 8.5, 9 जेवढा येईल तसं तुम्ही ही कॅप हाईट जी लाईन जिथे येईल त्याच्यावर अशा प्रकारे इथं आपल्याला मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर माझ्या ब्लाऊजमध्ये मुंडा आहे 7.5 इंच, ते बघा इथं मी 7.5 इंच मार्किंग केलं. त्याच्यानंतर साईडला 2 इंच शिलाई मार्जिन. मग तुम्ही जेवढं ब्लाऊजमध्ये शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे तेवढंच इथं पण तुम्हाला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर मी 2 इंच ठेवलं होतं, मग इथे मी 2 इंचावर घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे बघा आपल्याला इथं अशा इथं 1 इंच सरळ घ्यायचं, इथपर्यंत आपल्याला मुंड्याचा शेप द्यायचा आहे. तर इथे बघा अशा प्रकारे आपल्याला इथं बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे.
ओके, आणि त्याच्यानंतर आता अजून एक सोपी पद्धत सांगणार आहे मी तुम्हाला की बाहीचा पुढचा आकार कशा प्रकारे द्यायचा. त्याच्या अगोदर इथं आपण दंडघेराचा माप टाकूया. तर दंडघेर आहे 12 इंच, त्याचा अर्धा इथं आला 6 इंच आणि साईडला 2 इंच शिलाई मार्जिन. तर इथे बघा अशा प्रकारे हे जे दोन आहेत आपली फिटिंगची लाईन आणि हे आहे ते आपली आहे शिलाई मार्जिनची लाईन. आता आपण बाही कटिंग करून घेऊया आणि नंतर मी तुम्हाला एक सोपी पद्धत सांगते पुढचा आकार कशा प्रकारे कट करायचा ते. आणि इथं आपल्याला एक नॉच देऊन घ्यायचा आहे आणि इथं पण मध्ये आपल्याला एक नॉच देऊन घ्यायचा आहे. ओके, आता त्याच्यानंतर आता पुढचा आकार देण्यासाठी एक सोपी ट्रिक सांगते मी तुम्हाला. इथे बघा, इथे जे नॉच दिलेला आहे तिथं आपल्याला ही जी फिटिंगची लाईन आहे ना ती बरोबर अशा प्रकारे जुळवायची आणि इथे बघा अशा प्रकारे आपली जी कटोरी आहे त्याशी, सॉरी कटोरी म्हणते बाही आहे, ते अशा प्रकारे इथं फोल्ड करून घ्यायची आणि बरोबर आपल्या पुढच्या बाहीचा शेप इथे तयार होतो. ओके, तिथे बघा अशा प्रकारे आपल्याला इथे घेऊन हा जो शेप तयार झालेला आहे बरोबर, इथे बघा हा पुढच्या मुंड्यासाठीचा आकार आपला एकदम परफेक्ट असा इथं तयार होतो आणि हाच शेप आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. इथे बघा एकदम परफेक्ट अशी बाहीची आपली कटिंग होते आणि खूप सोपी पद्धत आहे ही पुढचा आकार देण्याची. ज्यांना बाहीचा एकदम परफेक्ट असा आकार देता येत नाही त्यांच्यासाठी खूप खूप म्हणजे खूपच महत्त्वाची अशी ट्रिक आहे. कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे बघा आपली ही बाही कटिंग पूर्ण तयार झालेली आहे. इथे बघू शकता एकदम परफेक्ट अशी. तर इथे बघा बाही आहे आपली 4 इंच, त्याच्यात 1 इंच प्लस केलं 5 इंच, दंडघेर घेतलेला आहे 6 इंच आणि हा जो मुंड्याचा आकार आहे तो आहे आपला 7.5 इंच आणि इथं शिलाई मार्जिन घेतलेला आहे आपण 2 इंच. ओके, इथे बघा परफेक्ट असं आपल्या बाहीचं कटिंग झालेलं आहे. इथे बघा पूर्ण कटोरी ब्लाऊजचा आपल्या 32 साईजचं कटोरी ब्लाऊज झालेला आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.